या आठवड्यात पेटली नॉमिनेशनची चूल आणि एंटरटेनमेंट झाला हाऊसफुल असं म्हणत उद्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांची एंट्री होणार असून उद्या रितेश सर कोणाची शाळा घेणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला bhauncha dhakka म्हणजेच वीकेंडचा वार पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये रितेश सर अनेक कंटेस्टंट्सची शाळा घेणार आहेत. तर कोणाकोणाची ते शाळा घेणार हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्या रितेश सर अख्ख्या ए ग्रुपची शाळा घेणार असून त्यामध्ये nikki tamboli, अरबाज आणि जान्हवीचा जास्त समावेश आहे. तसेच छोटा पुढारी म्हणजेच घनश्यामची देखील रितेश सर शाळा घेणार असून डीपी दादांचा गेम दिसत नसल्याने त्यांची पण शाळा रितेश सर घेणार आहेत, कारण ते फक्त घरामध्ये लोकांना हसवत असताना दिसतात, परंतु टास्कमध्ये त्यांचं हवं तेवढं असं कॉन्ट्रीब्युशन दिसत नसल्यामुळे त्यांची देखील शाळा घेत घेणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तसेच जान्हवीने पॅडी दादांचा जो अपमान केला त्यावरून जान्हवीची देखील प्रचंड शाळा घेणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते उद्या रितेश सरांनी कोणाची शाळा घेतली पाहिजे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच उद्याच्या वीकेंडच्या वारच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.